नमस्कार सर्वांना, मी शैला, तुमचं आपल्या shaila jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर आले बघा मी शेतात, आता सकाळचे 10 वाजलेत बरोबर, आणि शेतात आले तरी सकाळचं 10 वाजता एवढं ऊन लागायला सुरुवात झाली. थंडी घरी असलं का एवढी थंडी लागते की भास, थंडी सकाळचं भरपूर आहे. आणि आता दिवसभर ऊन, कडक ऊन पडायला लागले, सुरुवात झाली आहे कडक ऊन पडायला आता. हे बघा झाडांचा सगळा पाला गळती चालू झाली. लिंबाच्या झाडाचा तर सगळा पाला पूर्ण असा कुठं तरी पाला राहिला लिंबाच्या झाडाला गळायला. आणि परवा एक कमेंट आली ती की हिंगणाचं झाड जवळनं दाखवा, बघूया खाली गेलं तर मी नक्की दाखवीन. आज आले शेतात, हे बघ जायचंय, थोडंसं काम आहे तुळजापुरात, पण ह्यांनी काही येणं झाली, ती खाली जाऊन बसली ती. म्हटलं या पटकन खाली जाऊन शेडवर, मग जाऊया. मी वाटावरच थांबलेली, पण हे आलं का इकडंच बसली ती. जवळजवळ 10 मिनटं त्यांची वाट बघितली, म्हटलं त्यापेक्षा खाली जाऊन यावंच. खाली आले मी. हरभऱ्याला पाणी पाजले बहुतेक, रात्रीची लाईट होती काही की आज वल्ल झाले सगळं वावर. आणि हे बघा चिंचा, मोठे मोठ्या आकडा आहे ती चिंचच, भरपूर चिंचा लागले त्या. गाडी लावून कुणीकडे गेली ती काय माहिती. आणि इकडं चालू आहे बटाटोला माती लावायची, कालच्यानं माती लावायची चालू आहे बटाट्याला. काल काय झालं नाही, आज होईल अजून एक तासभर जाईल, तासाभरानं होईल माती लावून. हे बघा इकडं आप्पा आणि भावाचं चालू आहे माती लावायचं, आत्ताच चालू केलं बहुतेक. सकाळचं मस्त आहे बघा, मेथी तर किती भारी दिसते, एकदम टवटवीत दिसते, मोठी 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 पानं आहेत. इथे एक मेथी काढते उपडून, नाही तर माती लावताना सगळी निघून जाते. बाजारामध्ये किती महाग असते आणि घरचं असल्यावर किंमत राहत नाही त्या वस्तूची. बटाटे पण चांगले मोठे झाले ते. हे बघा कोथिंबीर, आज वाकडं पडाले का? होय. होय. हां हां. काल पडलेलं झालं का सरळ काय काय? हे बघा, ही मेथीची भाजी किती छान आली. मध्ये
काढून घेते मी, कारण आता माती लावायचं चालू, निघूनच जाणार, त्यापेक्षा काढून घेते. पातळ असल्यामुळे भरपूर फुटवा आलाय.
शांत वातावरणामध्ये सकाळचा पक्ष्यांचा आवाज कसा आहे, त्या कोक्या ओरडते, त्या कोक्या तर लय आहेत आणि सगळेच पक्षी भरपूर आहेत. ते आवाज ऐकायला मस्त वाटतंय. आणि त्यात बैलाच्या गळ्यातल्या घंट्यांचा आवाज पण छान वाटतंय कानाला ऐकायला. हे बघा, मी भाजी घेतली आहे आणि एवढी निघली भाजी. आता इथं येणार आहे माती लावायला या बाजूला, त्यामुळं ती निघून जाण्यापेक्षा म्हटलं थोडी घ्यावी उपडून. चला आता भाजी घेऊन चालली आहे. आता मी जाणार आहे तिकडं पलीकडच्या साईडला, कारण इकडं ऊन लागतंय आणि तिकडं जाणार आहे मी लिंबाच्या झाडाखाली. हे बघा, असा सूर्य तळपतोय आणि पूर्ण बटाटा असा दिसतोय. माती लावून झालं का लगेच पाणी चालू करायचंय. हे बघा, एवढी निघली भाजी आणि कोथिंबीरचं दोन ओढायचे म्हटलं निघूनच जाणार, त्यापेक्षा काढून घे. आणि पातळ असल्यामुळे भरपूर फुटवा आला आहे. पातळ भाजी टाकली पाहिजे. इकडे ह्यांनी काय केले, एकदम दाट दाट भाजी टाकली, जास्त काय फुटवा नाही आलेला, एक एक शेंडच आहे तिकडच्या भाजीला. आणि हे बघा, ही रानभाजी तांदूळसा रानभाजी न लावता येते ही कशी कुठं फुटवा. नवीन व्हिडिओमध्ये तर माझं चालू आहे मेथीची भाजी घे, वरच्यावर कापून कापून गेल्या शेंड शेंड, कारण मेथीची भाजी एकदम दाट दाट झाली आणि फुटवा तर अजिबात नाही. म्हटलं वरच्यावर अशी कापूनच घ्यावी. हे बघा, मी खुरपं घेतले आणि खुरप्याने कापायची चालली आहे भाजी. म्हटलं पाणी सोडलं तर अजून फुटून येते.
हे बघा, अशी कट करून घेतली आणि आता खाली फुटणार, चांगली फुटून येईल अजून फुटून. आणि भाजी आता बरोबर खाण्याच्या मापाची भाजी झाली. अजून एक 2-4 दिवस राहिले तर पूर्ण फुलांनी गच्च भरल. किती छान आले आणि एकसारखी कवळी कवळी एकदम कवळी लुसलुशीत आहे. आता गव्हाच्या शेतात आहे मी हे बघा. आणि इकडं मोहरीची झाड आहेत हे बघा, किती मोठी झाली ती आणि फुलं पिवळी पिवळी एकदम लागली, नॅचरल कलर हे बघा. आणि शेंगाणी तर झाडं गच्च भरली ती. चला मग जायचंय वर वर पाठीमागं बटाट्याला पाणी चालू केले, माती लावून झाले आता दोन दिवस झालं, त्याच्यामुळं पाणी चालू केले पाठीमागं. हे बघा स्प्रिंकलर चालू आहे पाठीमागं, तरी 2 दिवस तरी लागला आता पाण्याला. चला मग नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग जायचंय वर बटाट्याचं इकडं. आणि इकडे बघा मोठी मोठी नारळाची झाडं झाली आणि आंब्याला तर मोहर यावर्षी भरपूर लागला, आंबाच खायला भेटते यावर्षी. आय ग, हे पाय अडकून पडले बांधावर. हे बघा कढीपत्त्याचं झाड पाकच बुंड झाले, काही कढीपत्ता काय फुटलेला नाही जास्त. आणि आंब्याच्या झाडाजवळ आलं का मधमाशा एवढ्या इथे गोंग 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 आवाज येतो मध्ये. ते बघा छोटं छोटं आंबं लागली, बारीक लागले मधमाशा, घोंग आवाज येतो इथे पाणी. आणि हे बघा बटाटा आपला असा आलाय, माती लावली आणि ही झाडं आहे ती का अशी ह्याच्यावर माती गेली होती काय काय लहान झाडावर, ते पूर्ण झाल्यावर मग आज पाणी चालू केले आहे बघा इकडं. कशाच पाणी आहे? ही बोरचं आहे का तळेच आहे? मग कशाला चालू केलं तिकडंच प्रेशर कमी येते. जेवून घ्या चला चला, अजून जेवायची ती, मी पण जेवायची आहे. तुम्ही जेवला का? या जेवायला, तुम्ही पण शेतात जेवण आले सकाळचं. हे बघा भारी वाटायले सकाळ सकाळ शेतात आणि मस्त वाटते, थंड अशी गार हवा सुटली, वारं सुटले चांगलं, मस्त वाटतंय. अहो या लवकर, मला भुका लागले ते आता 10 वाजता आले. सकाळी नाश्ता नाही केलेला, चहा फक्त घेतला आणि आत्ता जेवायचं, मग त्याच्यावर संध्याकाळचं जेवायचं.
हे बघा, ह्याच्याने ह्याच्यामध्ये कांदा राहिलेलं, ती भरपूर लय कांदा उगवलं होतं. कांद्याची पातच होती बघल तिकडं, काढून टाकली बायकांनी खुरपताना. हे बघा, ही कडानी राहिली कुठेतरी एक दोन ठिकाणी अशी एवढी मोठी कवळी कवळी पात आली. पण कोण खाणार आणि विकायला पण कोण जात नाही मार्केटमध्ये, त्यामुळं काढून टाकली सगळी. आणि इकडं आपला वाटाणा लावलेला आहे बघा, असा आलाय. अजून शेंगा नाही आल्या, अजून लहान लहान आहे, येतील आता शेंगा थोड्या थोड्या. हे बघा बसली आहे इकडं. मस्त सकाळचं वातावरण आहे, तेजदार आपली मेथी दिसते, पण लसूण काय नाही, लसूण गेलेला आहे सगळं, त्याच्यावर रोगच पडलाय लसणावर. हे बघा इकडं शेडावर कसला पक्षी बसलाय की मोठाच्या मोठा पक्षी दिसतो, पण तोंड त्या बाजूला आहे त्यामुळे काय कळून येत नाही. एकटाच बसलाय, कबूतर आहे कबूतर, लांबून काय कळून येत नाही.